नमस्कार, मी डॉक्टर चारुता ओंकार जोगळेकर, शिरवळ येथील डॉक्टर जोगळेकर फर्टिलिटी सेंटर याची मी संस्थापक आहे. वंध्यत्व हा विषय खूप नाजूक विषय आहे. त्यावर समाजामध्ये अनेक गोष्टींवर टॅबू किंवा स्टिग्मा असतो की वंध्यत्व एखाद्या जोडप्याला असेल तर अनेक सामाजिक, मानसिक त्रासाला त्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर जोगळेकर फर्टिलिटी सेंटरचं नवीन विंग सुरू केली आहे, ज्यामध्ये बेसिकपासून ॲडव्हान्स या प्रत्येक गोष्टीची ट्रीटमेंट त्या जोडप्याला पूर्णपणे शिरवळ इथेच मिळणार आहे. पेशंटला त्यासाठी मोठ्या शहरांना जाणं, तिथला खर्च, तिथे होणारी खाण्यापिण्याची गैरसोय या काहीही गोष्टी तिथे होणार नाही. मी डॉक्टर चारुता जोगळेकर, माझा सख्खा भाऊ डॉक्टर अमित राजवाडे, माझे वडील डॉक्टर अशोक राजवाडे, आम्ही तिघंही गायनेकॉलॉजिस्ट आणि इन्फर्टिलिटी कन्सल्टंट असून आम्ही हे सगळं डिपार्टमेंट बघत असतो. डॉक्टर ओंकार जोगळेकर सर हे युरोलॉजिस्ट आहे, त्यामुळे पुरुष वंध्यत्वाचे काही अडचण असेल तर ते गोष्टीसुद्धा तिथे सॉल्व्ह होतात. त्याच्याशी लागणारे सगळे sonography, X ray, blood test या सगळ्या त्याच प्रिमायसेसमध्ये डॉक्टर शुक्ल पॅथॉलॉजी लॅब आणि S D C diagnostic centre ह्याच्यामध्ये होतात. त्यामुळे एकाच ठिकाणी पेशंटला पूर्ण ट्रीटमेंट ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत योग्य त्या दरामध्ये, योग्य मार्गदर्शनमध्ये आम्ही देत असतो. हे सगळं करत असताना पेशंटचे जे काही प्रश्न आहे त्याचं उत्तरं देणं, त्यांच्या शंकांचे निरसन करणं ह्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. कारण मोबाईलचं युग आहे, थ्री डी जमाना आहे, फाईव्ह डी जमाना आहे, त्यामुळे खूप लोक गुगलवर गोष्टी बघतात किंवा शेजारी कोणी काहीतरी सांगितलं असतं, पण ह्या सगळ्या गोष्टींच्या मागचं नेमकं मेडिकल रिझन काय आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी सत्य आहे का अंधश्रद्धा आहे, या सगळ्या शंकांचं निर्मूलन होणं हे अत्यंत जरुरी आहे. कारण विषय खूप नाजूक आहे, खूप महत्त्वाचा आहे. कोणत्याही जोडप्याला मूल देणं, एका आईला मातृत्व देणं ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे ही योग्य पद्धतीने, नाजूकतेने आणि या सगळ्या सु सुसज्ज तंत्रज्ञानाने सांभाळली जाणं हे महत्त्वाचं आहे. आणि हे सगळं एकाच ठिकाणी तुम्हाला मिळेल, म्हणजे डॉक्टर जोगळेकर फर्टिलिटी सेंटर, शिरवळ. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर ओंकार जोगळेकर, युरोलॉजिस्ट आणि अँड्रॉलॉजिस्ट म्हणून डॉक्टर जोगळेकर फर्टिलिटी सेंटर, शिरवळ येथे कार्यरत आहे. वंध्यत्व हा स्त्री आणि पुरुष या जोडप्यांचा आजार किंवा ही समस्या असते. त्यामुळेच पुरुषांमधलं कारण किंवा पुरुषांमध्ये दोष असण्याची शक्यतासुद्धा चाळीस ते पंचेचाळीस टक्के वेळेला असते. शुक्राणूंमधील दोष, शुक्राणूंची संख्या कमी असणे, शुक्राणू मंद हालचाल करणे अशा अनेक का तक्रारींमुळे पुरुषांमधनं सुद्धा वंध्यत्वामध्ये कॉन्ट्रीब्युशन केलं जातं. तर या सर्व समस्या या व्यवस्थित डिस्कशन करून, तपास करून आणि निदान त्याचं करून जर दूर केल्या तर वंध्यत्वावर मात करता येते. या सर्व सोयी डॉक्टर जोगळेकर फर्टिलिटी सेंटर येथे उपलब्ध आहेत आणि त्याच्यासाठी मी डॉक्टर ओंकार जोगळेकर तिथे चोवीस तास उपलब्ध आहे. तरी आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.